akashvanimumbai. Suryakant Awate राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं निधन. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून गेल्या 16 महिन्यांच्या कालावधीत 11 लाख जणांना रोजगार मिळाला असल्याचं सरकारचं लोकसभेत निवेदन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017मधल्या OBC आरक्षणानुसार घेण्यात येणार असल्याची MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून MUMBAI त सुरू. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा रोमहर्षक विजय, मालिका बरोबरीत सुटली. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं आज नवी दिल्लीतल्या सर गंगाराम रुग्णालयात निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. गेल्या अनेक दिवसांपासून ते मूत्रपिंड विकारावर उपचार घेत होते. शिबू सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक सदस्य होते. दुमका मतदारसंघातून ते 3 वेळा लोकसभेवर निवडून गेले होते, तर 2 वेळा राज्यसभेचे सदस्य होते. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या पहिल्या कार्यकाळात ते कोळसा मंत्री होते. संथाल जमातीतल्या सोरेन यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी दीर्घ लढा दिला होता. झारखंडचं मुख्यमंत्रीपद त्यांनी 3 वेळा भूषवलं. झारखंडचे विद्यमान मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचे ते वडील होते. शिबू सोरेन यांच्या निधनाबद्दल झारखंडमध्ये 3 दिवसांचा दुखवटा जाहीर झाला असून झारखंड विधानसभेचं अधिवेशन अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलं आहे. त्यांचं पार्थिव आज रांचीला नेण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि इतर मान्यवरांनी सर गंगाराम रुग्णालयात जाऊन शिबू सोरेन यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं, तसंच हेमंत सोरेन यांचं सांत्वन केलं. सोरेन यांचं निधन हे सामाजिक न्यायाच्या क्षेत्राचं मोठं नुकसान आहे. सोरेन यांनी आदिवासींना ओळख मिळावी म्हणून आणि झारखंड राज्याच्या निर्मितीसाठी पुढाकार घेतल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. तर सोरेन हे आदिवासी समुदाय, गोरगरीब आणि दलितांचं सक्षमीकरण करणारे नेते होते, अशा शोकभावना प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही सोरेन यांना आदरांजली वाहिली आहे. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी हेमंत सोरेन यांना पत्र लिहून शोकभावना व्यक्त केल्या आहेत. सोरेन यांच्या निधनामुळं झारखंडनं एक पितृतुल्य व्यक्तिमत्व आणि एक कुशल संसदपटू गमावल्याची भावना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी व्यक्त केली आहे.
संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्यसभेत आज सकाळी कामकाज सुरू झाल्यावर सर्व सदस्यांनी दिवंगत माजी केंद्रीय मंत्री शिबू सोरेन यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर सोरेन यांच्या सन्मानार्थ सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेतही सर्व सदस्यांनी दिवंगत नेते शिबू सोरेन यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर सदनाचं कामकाज सुरू झालं. रोजगार मेळ्यात मागच्या 16 महिन्यांच्या कालावधीत 11 लाख जणांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात दिली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या एका अहवालानुसार गेल्या दशकात 17 कोटीहून अधिक युवकांना रोजगार मिळाला आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. UPA सरकारच्या 10 वर्षांच्या कार्यकाळात रोजगाराच्या केवळ 3 कोटी संधी निर्माण झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत येत्या 5 वर्षात 4 कोटीहून अधिक रोजगार संधी निर्माण करण्यासाठी सरकारनं 2 लाख कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. देशातल्या बेरोजगारांचं प्रमाण 3.2 इतकं खाली घसरलं असून ते अनेक विकसित राष्ट्रांच्या तुलनेत कमी आहे, असं ते म्हणाले. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांद मार्कोस ज्युनियर यांचं आज राजधानी दिल्ली इथं आगमन झालं. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री पबित्र मार्गेरिटा यांनी त्यांचं स्वागत केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची मार्कोस यांनी भेट घेतली. मार्कोस उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. भारत आणि फिलिपिन्स यांच्या द्विपक्षीय संबंधांना यंदा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही भेट होत आहे. दोन्ही देशातील संबंध अधिक दृढ करण्यासाठी ही भेट महत्त्वाची ठरेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल म्हणाले. औषधी वनस्पतींच्या संवर्धनासाठी आणि त्याबद्दल जनजागृती करण्यासाठी आयुष मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळानं आज नवी दिल्लीत 2 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी आयुष मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017मधल्या स्थितीनुसार OBC आरक्षणानुसार घेण्यात येणार आहेत. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त ही माहिती दिली. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2022च्या प्रभाग रचनेनुसार घ्याव्यात अशी मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली असल्यानं 2017मधल्या OBC आरक्षणानुसार सर्व जिल्ह्यांमध्ये निवडणुका होतील असं ते म्हणाले.
या निकालाचे दोन अन्वयार्थ आहे. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की 2022 मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील.
MUMBAI महानगर क्षेत्रातल्या आणि इतर अशा 33 पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांचा आढावा आजच्या वॉर रूम बैठकीत घेण्यात आला. MUMBAIतली वाहतुकीची समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं विविध उपाययोजना शासन करत आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यात मल्टीमोडल कॉरिडॉर, मेट्रो प्रकल्प, नवीन रस्त्यांवरचे बोगदे अशा कामांचा समावेश होता. वर्धा गडचिरोली आणि वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्पांना गती देण्याबाबत तसंच पुणे रिंग रोड आणि मेट्रो प्रकल्प पुढे नेण्याबाबत, त्याचप्रमाणे बीडीडी चाळी तसंच धारावी पुनर्विकास या प्रकल्पातल्या अडचणींविषयी बैठकीत चर्चा झाली. MUMBAIतले कबूतरखाने तसंच नांदणीतल्या हत्तीनीचं पुनर्वसन या संदर्भात न्यायालयाचे आदेश असले तरी जनभावना लक्षात घेऊन काही उपाय करता येईल का याविषयी चर्चा करण्यासाठी उद्या बैठक बोलावली असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून MUMBAIत सुरू झाली. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती येत्या बुधवारी पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करणार आहे. आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर पतपुरवठ्याला चालना देण्यासाठी रेपो दरात 0.25% कपात होण्याची शक्यता भारतीय स्टेट बँकेनं वर्तवली आहे. मात्र सलग 3 वेळा व्याजदर कमी केल्यामुळं आता रिझर्व्ह बँक व्याजदरात बदल करणार नाही, असं मत काही अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतला अखेरचा आणि पाचवा सामना आज भारतानं 6 धावांनी जिंकला. विजयासाठी 374 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या इंग्लंडचा दुसरा डाव 367 धावात आटोपला. 5 गडी बाद करणारा मोहम्मद सिराज हा भारताच्या विजयाचा शिल्पकार ठरला. तोच सामनावीरही ठरला. या विजयामुळं ही मालिका 2-2 अशी बरोबरीत सुटली. लंडनच्या ओव्हल मैदानावर आज पाचव्या दिवशीचा खेळ सुरू झाला तेव्हा 6 बाद 347 या कालच्या धावसंख्येवरून इंग्लंडनं खेळायला सुरुवात केली. त्यांना विजयासाठी अवघ्या 35 धावा हव्या होत्या. हे आव्हान ते सहजपणे पेलतील असं वाटत असतानाच पुढच्या 7 धावात त्यांचे 3 गडी तंबूत परतले आणि सामना रंगतदार अवस्थेत पोहोचला. त्यानंतर विजयासाठी अवघ्या 20 धावा हव्या होत्या आणि त्यांचा एक गडी बाकी होता. सिराजनं टाकलेल्या सुरेख बॉलवर गस अटकिन्सन बाद झाला आणि भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं निधन.
रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून गेल्या 16 महिन्यांच्या कालावधीत 11 लाख जणांना रोजगार मिळाला असल्याचं सरकारचं लोकसभेत निवेदन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017मधल्या ओबीसी आरक्षणानुसार घेण्यात येणार असल्याची MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक आजपासून MUMBI त सुरू. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारताचा रोमहर्षक विजय, मालिका बरोबरीत सुटली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.